तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे किल्ले तोरणा, जे प्रचंड गडावरती आपण चाललो आहे. आता सकाळचे वाजलेत पावणे सात वाजलेत आणि थंडी एवढी जबरदस्त वाजते ना. आता आपण सध्या आलो आहे बायपासच्या समोर, म्हणजे चंदननगर आपण क्रॉस केलं आहे. इथून आपल्याला जायचं आहे पहिले कात्रजला, तिथून मित्राला घ्यायचं आहे आणि मग मित्रासोबत आपण निघतोय तोरणाकडे. आणि असंही रूट जो आहे तो स्वारगेटकडूनच आहे, त्यामुळं एवढा काय जास्त प्रॉब्लेम नाही आहे. हां, मग तिथं गेल्यानंतर आपण आपली गाडी त्याच्याकडे ठेवणार आहे आणि त्याच्या गाडीवरती आपण जाणार आहोत तोरणा किल्ल्यावरती. बाकी किल्ल्याची जी संपूर्ण माहिती वगैरे इतिहास जो आहे तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच. त्यापूर्वी जे जे चॅनलवरती नवीन आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Pravin Waybase Vlogs. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आहेत तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय तर बाकीचे व्हिडिओ पण एकदा पाहून घ्या. तुळापूरचा व्हिडिओ टाकलेला आहे मी. सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी रिकमेंड नाही करणार, कारण आपण कसं लर्निंग फेजमध्ये होतो, तर काही काही गोष्टी आपण शिकत शिकत करतोय. पण तुम्ही जो तुळापूरचा व्हिडिओ आहे ना तो तुम्ही पाहू शकता, तुळापूर पाहू शकता, सिंहगडचा व्हिडिओ पाहू शकता जो खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. आणि आमच्या गावाकडे एक जो किल्ला आहे, किल्ले धारूर, ज्याची की हिस्ट्रीमध्ये कुठंच नाही का नोंद नाही आहे, म्हणजे कुठंच तो किल्ला हिस्ट्रीमध्ये लिहिलेला नाही आहे, त्याबद्दल हिस्ट्री नाही आहे, तर तो किल्ला आहे त्याचा पण व्हिडिओ टाकला. हे तीन व्हिडिओ तुम्ही पहा. बाकी इथून पुढे तुम्हाला तसेच चांगले चांगलेच व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत.
तर मित्रांनो, तोरणाकडे जात असताना आपल्याला रस्त्यामध्येच खडकवासला लागतो. तर खडकवासल्याचा एक छोटासा व्ह्यू तुम्ही पाहू शकता, कसला मस्त व्ह्यू येत होता.
मित्रांनो, इथे बघा, हे विश्वा फार्म म्हणून लिहिलेलं आहे. इथं जे मॅपवर आहे ना, तुम्हाला लोकेशन जे सांगते ते इथे लेफ्टला सांगते तोरणाकडे जायला. एक सेकंड, हे आपण आता इथं थांबलोय. हे इथून लेफ्टला जायला सांगते, म्हणजे इकडे इकडे जायला सांगत आहे मॅपवरती, जे की आपल्याला तोरणाला जायचं आहे तर इकडं नाही जायचं आहे, या साईडनं जायचं आहे. तर इथं आला तर कोणाला विचारू शकता. हे तीन रस्ते आहेत, एक इकडे जाईल आणि एक इकडे वेल्हे गावाकडे जातो आणि इथूनच आपण तोरणाला जायचं आहे आपल्याला. इथं मित्रांनो पार्किंग आहे, तीस रुपये पार्किंग चार्जेस आहेत. आमची एकच गाडी, तीस रुपये पे केले. इथून आपली ट्रेकिंग सुरू होती. आपल्याला कुठे जायचं ते पण दाखवतो तुम्हाला, थांबा दोन.
इथून ट्रेकिंग सुरू झाली मित्रांनो आपली. आपण सध्या इथून ट्रेकिंग करतोय आणि आपल्याला ते ते दिसतंय ना तुम्हाला, तिथं किल्ला आहे, तिथे जायचं आहे. इथं थोडंसं चालून आलं, इथे एक बोर्ड दिसतो मित्रांनो, त्याच्यात I think किल्ल्याबद्दल सगळी माहिती दिलेली. तर मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची स्थापना करीत असताना सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. ठीक आहे, तुम्ही बाकीचं याला वाचू शकता व्हिडिओमध्ये पॉज करून. आपल्याला अजून खूप वरती जायचं, ऑलरेडी लेट झालं आहे, तर निघूया आपण. डेंजर ट्रॅक आहे मित्रांनो, पूर्ण चढत यायचं आहे, दम भरला पूर्ण, अजून वर चढत जायचं आहे. प्रत्येक पाच मिनिटाला दम भरायला लागले. लक्ष्मण भाऊ तर आमचे थकलेत, अजून आपल्याला खूप दूर जायचं आहे. जाऊयात, बघू चला.
तोरणा म्हणजे प्रचंडगड. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजे इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस साली जिंकलेला हा सर्वात पहिला किल्ला. तर या किल्ल्याची जी ट्रेकिंग आहे ती खरंच डिफिकल्ट आहे आणि याच्यापेक्षाही जास्त ट्रेकिंग डिफिकल्ट म्हणजे झुंजार माचीकडे जाण्याची आहे. तर आम्ही जेव्हा ट्रेक थोडासा चढून वर गेलो होतो तेव्हा आम्हाला एका काकांनी चॅलेंज दिलं की जर तुम्ही शिवरायांचे खरंच मावळे असाल तर झुंजार माचीला जाऊन या, आणि आम्ही ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं. बघा काका काय बोलतायत.
सगळ्यांनी झुंजार माचीला जावा. काय झुंजार माची, झुंजार माचीला जायचं, झेंड्यापर्यंत जायचं.
जाऊ जाऊ.
मस्त आहे सगळं.
तर शिवाजी महाराजांचे खरे मावळे.
फर्स्ट प्लॅनच तो आहे आमचा.
तोरणा किल्ला जिंकल्यावर किल्ल्याची डागडुगी करत असताना सोन्याच्या हंडी इथे सापडल्या आणि याचा वापर छत्रपती शिवाजी महाराज यांनी राजगड बांधण्यासाठी केला. जो राजगड किल्ला आहे तो तोरणावरून आपल्याला पाहायला भेटतो. तर चला मित्रांनो, थोडक्यात आपण तोरणा किल्ल्याचा इतिहास जाणून घेऊया. किल्ला कधी आणि कोणी बांधला याचा पुरावा आज उपलब्ध नाही. येथील लेण्यांच्या आणि मंदिराच्या अवशेषावरून हा किल्ला शैवपंथांचा आश्रम असावा असं बोललं जातं. इसवी सन चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशीच्या दरम्यान बहमनी राजवटीसाठी मलिक अहमद याने हा किल्ला जिंकला होता. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला. नंतर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला व याचा प्रचंड विस्तार पाहून याला प्रचंडगड असे नाव दिले. आणि गडावर काही इमारती देखील महाराजांनी बांधल्या. महाराज जेव्हा आग्र्यावरून परत आले तेव्हा अनेक गडांचा जीर्णोद्धार त्यांनी केला. त्यातील पाच हजार होन इतका खर्च त्यांनी तोरणावरती केला. पुढे छत्रपती संभाजी महाराज यांच्या हत्येनंतर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकरजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन सतराशे चारमध्ये औरंगजेबाने तोरणाला वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला व याचे नाव फुत्तू उलगैब म्हणजे दैवी विजयी असे ठेवले. पण परत चार वर्षांनी सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर लोक चढवून पुन्हा हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आणला व यानंतर तोरणा हा कायम स्वराज्यातच राहिला.
मित्रांनो, साडे दहा वाजता आपण किल्ल्याचा ट्रेक चालू केला होता. आता जवळपास पावणे एक वाजलाय तेव्हा आपण पहिल्या दरवाजावरती पोहोचलोय आणि या दरवाजाचं नाव आहे बिनी दरवाजा. हा दरवाजा आपण थोडासा पुढे गेल्यानंतर आपल्याला अजून एक दरवाजा लागतो, कोठी दरवाजा, ज्याला की वाघ दरवाजा पण बोललं जातं. आणि त्याच्यानंतर आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो आणि किल्ल्यामध्ये गेल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, मागचा जो दरवाजा आहे ना तो बिनी दरवाजा आहे आणि आता आपल्याला इकडे जायचंय समोर, तो आहे कोटी दरवाजा.
मी पण आणि दादा भेटले आपल्याला. दादा, तुमचं नाव काय?
संतोष
संतोष भाऊ भेटले आपल्याला.
सॅल्यूट.
हा जो आहे हा दुसरा दरवाजा आहे किल्ल्याचा, कोटी दरवाजा, आणि यालाच वाघ दरवाजा पण बोलतात. आता इथून आपल्याला आत जायचंय, मग बाकीच्या गोष्टी पाहूया आपण. मित्रांनो, आत्ता आपण येऊन पोहोचलोय किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजावर, ज्याचं नाव आहे कोटी दरवाजा. आणि या दरवाजाची रचना जर तुम्ही पाहिली तर जोपर्यंत तुम्ही दरवाजाच्या समोर जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही की दरवाजा आहे कुठे.
मित्रांनो, हा दरवाजा जर आपण व्यवस्थित पाहिला तर या दरवाजावरती खूप सारे खिळे लावलेले आहेत आणि वरच्या बाजूस जे खिळे आहेत ते मोठे मोठे आहेत, कारण त्या टाईमला जेव्हा शत्रू आक्रमण करायचे तेव्हा ते हत्तीने दरवाजा तोडायचे, त्यासाठी हे मोठे खिळे लावलेले असावेत. जेव्हा आपण गडावरती प्रवेश करतो तेव्हा आपल्याला सर्वात पहिले खोकड टाकं पाहायला भेटतं. या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था केली जायची.
तर मित्रांनो, कोटी दरवाजा आपण आताच कोटी दरवाजामधून आलो आहे, त्याला वाघ दरवाजा पण बोलतात. आणि हे समोर आहे लक्कडखाना. मग आपल्या झुंजार माचीकडे पण जायचं आहे, चला.
खोकड टाकं पाहून झाल्यानंतर जेव्हा आपण झुंजार माचीकडे निघतो तेव्हा आपल्याला हा लक्कडखाना पाहायला भेटतो. मित्रांनो, आत्ता आपण येऊन पोहोचलो आहोत झुंजार माचीकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तिथे. या लोखंडी शिडीच्या उपयोगाने आपल्याला झुंजार माचीकडे जाता येतं, पण लोखंडी शिडी उतरताना काळजीपूर्वक उतरा, कारण तुमची एक चूक तुम्हाला डायरेक्ट दरीमध्ये घेऊन जाऊ शकते. हा तुम्ही पाहू शकता खाली पूर्ण दरी आहे, त्यामुळे झुंजार माचीकडे जाताना व्यवस्थित ट्रेक करून जावा. शिडी उतरताना जर खालून कोण येत असेल तर तुम्ही थोडंसं थांबा, त्यांना वर येऊ द्या आणि त्या हिशोबाने तुम्ही ट्रेक करत जावा. झुंजार माचीचा ट्रेक खरंच खूप डिफिकल्ट आहे, तर त्यासाठी सेफ्टीसाठी त्यांनी रस्सी वगैरे पण बांधलेले आहे, तर त्या हिशोबाने व्यवस्थित आपण जाऊ शकता झुंजार माचीकडे. झुंजार माचीकडे जात असताना हा दुसरा पॅच आहे जो की सगळ्यात रिस्की आहे. म्हणजे इथे पण जर तुमच्याकडून काही चूक झाली तर खाली पूर्ण दरी आहे, त्यामुळे इथून उतरताना पण काळजीपूर्वक उतरा आणि परत येताना अजून जास्त रिस्की वाटतं, जे की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर त्यामुळे इथून जेव्हा तुम्ही हा जो पॅच आहे तो क्रॉस करत असता तेव्हा काळजीपूर्वक उतरा. खालून तुम्ही हा पॅच पाहू शकता, हा एवढा डेंजरस आहे की एकदम खालती असा हा पॅच आहे आणि बाजूला पूर्ण दरी आहे, त्यामुळे इथून उतरताना व्यवस्थित खाली या आणि जसं मी सांगितलं वर जाताना पण काळजीपूर्वक वर जा. इथे उतरताना किंवा या पॅचवरून चढताना घाई बिलकुल करू नका, थोडासा टाईम लागू द्या आणि मग खाली उतरा.
फायनली आपण झुंजार माचीवर मित्रांनो पोचलेलो आहोत आणि आपल्याला जायचं आहे ते लास्टला जिथं झेंडा लावलेला आहे तर तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि तिथून आपल्याला राजगड पण पाहायला भेटतो, तर त्याचा व्ह्यू पण मी तुम्हाला दाखवेल. हा जो समोर तुम्हाला गड दिसत आहे उजव्या बाजूला तोच आहे राजगड.
हा, या साईडला एक दरवाजा आहे, म्हणजे चोर दरवाजा, म्हणजे नाही का अचानक युद्ध वगैरे झालं तर इथून I think सुटका करण्यासाठी हा दरवाजा बनवलेला असावा. पण हा दरवाजाचा प्रॉब्लेम हा आहे, एकतर खूप छोटा आहे, वरून खाली डायरेक्ट दरी आहे.
जय शिवाजी. मित्रांनो हा बघा दुसरा चोर दरवाजा. अरे हा दरवाजा बघ ना लक्षा, या दरवाजाची रचना बघा. हा दरवाजा आहे ना,
आणि इथून डायरेक्ट रस्ता पण आहे भावा इकडे.
हा तेच तेच सांगायलो. जर तिथून कोण आलं तर वरून डायरेक्ट दगड मोठे मोठे टाकले, तो वर येईपर्यंत तिथं डायरेक्ट तिथंच खल्लास होऊन जाईल, तो तिथंच मरून जाईल. चला खाली जाऊन बघू आपण दरवाजा. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो तोरणावरती आणि तोरणावरून आपण आल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला लागला होता बिनी दरवाजा, नंतर कोटी दरवाजा, त्याच्यानंतर आपण इकडे गेलो नाही का, इकडे झुंझार माची आहे. तर झुंजार माचीचा जो ट्रेक आहे ना एकदम डिफिकल्ट आहे. तर जायचं आहे तर स्वतःच्या रिस्कवर जा आणि थोडं काळजीपूर्वक उतरा आणि वर चढताना पण काळजीपूर्वक चढा. झुंजार माची तो थोडंसं रिस्की वाटलं. त्याच्यानंतर आपण आता आहोत भेगाई देवी मंदिराच्या पाठीमागे आणि ते आपण दर्शन करून आलो ऑलरेडी. आणि मागेच जो आहे तो आहे तोरणेश्वर मंदिर, जे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि किल्ल्याची जी जेवढी माहिती आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल या व्हिडिओमधून. तर पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आपलं नवीन चॅनल आहे, थोडे सबस्क्राईबची गरज आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
आत्ता आपण येऊन पोहोचलो आहोत मेघाई देवी मंदिर. मित्रांनो, जेव्हा तुम्ही ट्रेक करून याल आणि जर तुम्ही थकले असाल तर तुम्ही या मंदिरामध्ये थोडा वेळ आराम करू शकता. सोबतच इथे मोबाईल वगैरे जर तुम्हाला चार्जिंग करायचे असेल तर ते पण तुम्ही करू शकता. तर मेघाई देवीचं दर्शन झाल्यानंतर आपण जात आहोत आता तोरणेश्वर मंदिराकडे आणि हे आहे तोरणेश्वर मंदिर.
आत्ता आपण येऊन पोहोचलो आहोत कोकण दरवाजावरती. त्या बाजूला जसं कोटी दरवाजा सर्वात भक्कम दरवाजा होता ना, तसं या बाजूने कोकण दरवाजा पण तेवढाच भक्कम दरवाजा आपल्याला पाहायला भेटतो.
तर मित्रांनो आता आम्ही परत निघतोय किल्ल्यावरून आणि सगळ्या गोष्टी पाहून झाल्यात, आता निघालोत परत आपण. आणि जेवढा हा रिस्की ट्रेक जो आहे तो चढताना होता ना, त्याच्यापेक्षा जास्त रिस्की उतरताना वाटतो, कारण डायरेक्ट सुळका आहे खाली असा. तर मला एवढं सांगायचं आहे की येत आहे तर व्यवस्थित या, काळजीपूर्वक या, काळजीपूर्वक चढा, काळजीपूर्वक उतरा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणी चप्पल सँडल वगैरे घालून येऊ नका, शूज कंपल्सरी घाला, नाहीतर खूप प्रॉब्लेम होतील इथं आल्यानंतर. हां, शूज एक वेळेस कोणतेही चालतील, पण होईल तेवढं शूजला ग्रीप असणं महत्त्वाचं आहे. आणि इथं येताना ना काय बोलतात, आपला फोन कॅमेरा जे पण तुम्ही घेऊन येता ना ते जपा, कारण तो खूप जास्त माकड आहेत. मित्रांनो हा नाही का बिनी दरवाजा, आता आम्ही म्हणजे बाहेर पडलो ना किल्ल्याच्या, तर उतरताना जो मी बिनी दरवाजा तुम्हाला सांगितलं होतं, हा तो बिनी दरवाजा आहे, म्हणजे किल्ल्यावर येतानाचा पहिला दरवाजा. तो उतरताना एवढं रिस्की आहे ना, डायरेक्ट असं खाली, म्हणजे एकदम तुम्ही असं खाली चाललाय असं वाटतं. जसं की हरिहर फोर्टचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, हां तो की पूर्ण तसा आहे, इथं पण तसंच आहे, पण इकडून असं जायचं परत टर्न करून या गोष्टी होतात. पण ट्रेक खरंच हा पण मुश्किल आहे. आणि वरून मी एक हातात फोन पकडून, सॉरी कॅमेरा पकडून चालतोय. डायरेक्ट उतरतोय मित्रांनो. एक मिनिट मी येतो खाली, थांबा, बोलतो तुम्हाला. हा तर बिलकुल सोडू नका इथं जर आलात तर. जेवढा ट्रेक हा चढताना अवघड होता ना, तेवढाच उतरताना अवघड आहे. त्याच्यामुळं नाही का लक्षपूर्वक वर जाताना पण लक्षपूर्वक जा आणि येताना पण लक्षपूर्वक. आणि हे जे रेलिंग्स दिले आहेत ना, याला बिलकुल सोडू नका, कंटिन्यू याला पकडून चला. वाटलंच तर एका साईडला जरी तुम्ही इकडून जरी जाता, लोक इकडून जातात, तर कमीत कमी हे दोन्ही हाताने पण पकडा, एका हाताने पण नाही, दोन्ही हाताने पकडा, काय प्रॉब्लेम नाही आहे. फोन वगैरे असेल तर हातात ठेवूच नका, मी तर म्हणतो, कारण माकडं बिकडं भरपूर आहेत, असे ते घेऊन जातील. हा मित्रांनो, किल्ला पाच वाजता बंद होतो, गेट डायरेक्ट बंद करतात म्हणे, त्याच्यामुळं थोडं टाईमच्या अगोदर या. म्हणजे आम्ही आता आम्हाला जवळपास निघायला किती वाजलेत, हां चार वाजलेत आम्हाला. आम्ही अर्धा रस्ता खाली आलो आहे, अजून अर्धा बाकी आहे. एक एक डायरेक्ट असं नाही का उतरते, त्याच्यामुळे टाईम जास्त लागतो. आम्ही व्यवस्थित पकडून पकडून उतरतोय नाही का. हे तर रेलिंग्स आहेत, हे असे पकडून पकडून उतरावं लागतं, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला, नाही तर आम्ही कधीच पोहोचलो असतो खाली. बाकी सकाळी तर कधी पण चालू राहतो, म्हणजे रात्री दोन तीन वाजता दरवाजा उघडतात बोलतात ते, पण संध्याकाळी पाचला किल्ला बंद होतो, म्हणजे तुम्हाला आतच नाही सोडलं जाणार पाच वाजता जर तुम्ही गेटवर पोहोचलात तर. ते पण लक्षात राहू द्या. चल
हा गेटला वरच्या खालून वर सोडतील तुम्हाला, पण वरच्या गेटून नाही सोडणार.
हां हां खालून तुम्हाला कोण अडवणार नाही. खाली काय फक्त पार्किंग आहे, तिथं काही गेट नाही आहे, म्हणजे कुठला दरवाजा नाही आहे. डायरेक्ट किल्ल्याचा जो पहिला दरवाजा आहे, बिनी दरवाजा, तो पाच वाजता बंद होऊन जातो. त्याच्यामुळं त्या त्यानुसार प्लॅन करा. मी तर म्हणतो तुम्हाला यायचं आहे ना तोरणा, खरं सांगतो, एक पहाटे सहा वाजता तुम्ही पायथ्याला या, पार्किंग करा गाडी आणि मग निघा, कारण तुम्ही थकणार पण नाही. नाहीतर हे तुम्ही उन्हाचं जर आलात ना लय परेशानी होईल खरंच. कारण हे बघा आता कसं उतरायचं, डायरेक्ट खाली उतार, मग हे चढताना किती परेशानी होत झाली असेल विचार करा. त्याच्यामुळं त्याच्यामुळं होईल तेवढं लवकर या. सकाळी सकाळी ऊन नसतं, त्याच्यामुळं एनर्जी पण राहते अंगात, लवकर पोहोचाल.